कुंभकर्णी झोपलेल्या तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर बनला तलाव, जाग कधी येणार? pusad शहरातील सर्वात वर्दळीचे ठिकाण म्हणून pusadचे तहसील कार्यालय हे प्रसिद्ध आहे. या ठिकाणी गाव पातळीपासून ते शहरामधील प्रत्येक व्यक्ती येतो. परंतु याच कार्यालयासमोर नुकतंच झालेल्या पावसामुळे तहसील कार्यालयाच्या कृपादृष्टीने तलाव बनला आहे. दुर्दैवाची बाब म्हणजे ही की याच दूषित पाण्यामधून सर्वसामान्य व्यक्तींना आपल्या जीवावर खेळून यामधून ये जा करावी लागत आहे. धक्कादायक बाब म्हणजे ही की या पाण्यामध्ये बऱ्याच व्यक्तींचा अपघात झाला. एवढे डोळ्याने दिसत असून सुद्धा तहसील यांच्या मार्फत कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही, ही मोठी दुर्दैवाची बाब म्हणावी लागेल. एखाद्या सामान्य व्यक्तीचा जीव गेल्यावरच हे कुंभकर्णी तहसील प्रशासन जागी होईल का, की एखाद्या व्यक्तीचा जीव जाण्याची हे तहसील प्रशासन वाट पाहत आहे? काहीच दिवसांपूर्वी लाडक्या भावाने लाडक्या बहिणीकरिता दीड हजार रुपये मिळावे म्हणून सहायता केंद्र सुरू केले होते. या दरम्यान लाडक्या बहिणीची आर्थिक पिळवणूक होत असल्याची बातमी चॅनल मार्फत प्रकाशित होताच सहायता केंद्र जणू बत्ती गुल झाले. परंतु त्याच लाडक्या भावाच्या लाडक्या बहिणीला याच दूषित पाण्यामधून ये जा करावी लागत आहे आणि याकडे लाडक्या भावाचे लक्षही नाही. बघू आता तरी लाडका भाऊ आपल्या पदाचा योग्य वापर करत तहसील प्रशासनाची कान उघडणी करून स्वतः प्रत्यक्ष तिथे हजर राहून तहसील कार्यालयाच्या कृपादृष्टीने बनलेला तलाव बुजवतील का? लवकरच यासंबंधी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येऊ. त्याकरिता बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.